म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती राष्ट्र पावन होई आणि तिचे हे सारे आज पोहर महाराष्ट्र गाई. धन्य धन्य तुर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तुर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा
मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
धन्य धन्य तुर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तुर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा
मानाचा मानाचा जिजाईला.
होती मोगलाई सत्ता त्या वेळी, दीन दुबळ्याला नव्हता हो वाली.
दीन दुबळ्याला नव्हता हो वाली, दीन दुबळ्याला नव्हता हो वाली.
आया बहिणीचं संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्या वेळी.
नव्हता कैवारी कोणी त्या वेळी, नव्हता कैवारी कोणी त्या वेळी.
मन जिजाईचा कंत कधी होईल शांत, मन जिजाईचा कंत कधी होईल शांत, करे विनंती शिवाईला. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला,
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
माता धावून हाकेला आली, कोटी पुत्र दिला भाग्यशाली.
कोटी पुत्र दिला भाग्यशाली, कोटी पुत्र दिला भाग्यशाली.
अशी हिंदीची पहाट आली, केला महाराष्ट्र वैभवशाली.
केला महाराष्ट्र वैभवशाली, केला महाराष्ट्र वैभवशाली.
अशी महानती आई कोण इतिहास गाई, अशी महानती आई कोण इतिहास गाई, राजा जनता जनानी पाहिला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
धन्य धन्य तर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मानसा इथे मी तुझे गीत गा.
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला देवकी नंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला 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 गोपाला देवकी बाबा गोपाला,
शिवनेरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो शिवाजी राजा सुपात्र. महात्मा फुले शिवरायांचा इतिहास करी उजागर, शोधून रायगडी समाधी नतमस्तक होई जोडोनी दोन्ही कर. छत्रपती शाहूराजे वसा घेई बहुजन उद्धारा, बाबासाहेब आंबेडकर भारत मातेच्या शोभी शिरे कोहिनूर हिरा. दास तुकड्या सांगे मानवतेचा धडा, ते बुजी मानवतेचा पुजारी खरा, देई ग्राम सफाईचा नारा. जय बोला महासंस्कृतीचा.
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
माय बाप हो, महासंस्कृतीच्या महाराष्ट्राच्या या परंपरेचा वारसा जपण्यासाठी आणि इथल्या सगळ्या कलाकारांना स्टेज उपलब्ध करून देण्यासाठी आपल्या जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हा महासंस्कृती महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि या महासंस्कृती महोत्सवाच्या निमित्तानं नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा उद्घोष करणारे पंढरपूर नरसी पासून पंजाबापर्यंत ज्यानं मानवतावादाची पताका आपल्या खांद्यावरती घेऊन जाण्याचं काम केलं ते संत नामदेव महाराज. संत नामदेव महाराजाचा वैचारिक वारसा ज्यांनी समाजामध्ये रुजावा आणि म्हणून काम केलेले जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायाचा वारसा इथल्या समग्र मानवजातीच्या उद्धारासाठी काम करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झालीत आणि या 350 वर्षाच्या निमित्तानं छत्रपती शिवरायाचा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून हा महासंस्कृतीचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलाय. या महासंस्कृतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं तमाम जमलेल्या सगळ्या संत समाज सुधारकाला मी प्रथमतः नतमस्तक होतो, अभिवादन करतो. आणि आजच्या कीर्तन रूपी सेवेमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं भजन जे आहे, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला, या कीर्तन रूपी सेवेला मी प्रारंभ करतोय. गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
माय बाप हो, छत्रपती शिवराय म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अक्षरशः छत्रपती शिवरायाचा इतिहास उभा राहिला पाहिजे. आणि म्हणून गेल्या 27 तारखेपासून आपण पाहिलं असेल, आणि पहिल्या दिवसाचा कार्यक्रम तर काय उत्कृष्ट होता बापा. या ठिकाणी लेझिमच्या तालात छत्रपती शिवरायांचं घोड्यावर आगमन झालं. नुसतं घोड्यावरच आगमन झालं नाही तर मा जिजाऊ साहेब देखील त्यांच्या सोबत होत्या. आणि इथं शस्त्रदालन देखील लेकरांसाठी उभं केलंय आणि लेकराईमध्ये छत्रपती शिवरायाचा इतिहास जागृत झाला पाहिजे ही कल्पना इथल्या जिल्हाधिकारी महोदयांची आणि जिल्हा प्रशासनानं आयोजित केलेली आहे. माय बापू, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटल का छत्रपती शिवराय हे अस्पृश्यता निवारणाचं काम करायचे. छत्रपती तुम्ही राजे भरपूर पाहिले असतील, परंतु जेवढे जेवढे राजे झाले तेवढे सगळे राजे हे भोगविलासी झाले. राजे हे आपल्या राज्यामध्ये मशगूलतेचा प्रणाम करणारे होते, परंतु छत्रपती शिवराय हे आपल्या कधीही राजेशाहीचा थाट त्यांनी डोळ्यासमोर आणलेला नाही. उलट 18 पगड जातींना त्यांनी सोबत घेतलं आणि इथल्या 18 पगड जातींना सोबत घेऊन त्यांनी सैनिकांना नाव दिलं मावळा. अरे ही मावळा संकल्पना इथल्या 18 पगड जातीच्या रक्तावर उभं राहिलेलं हे स्वराज्य आहे. बोला गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला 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 बाबा गोपाला
तुकडोजी बाबा गोपाला
बाबा गोपाला तुकडोजी बाबा गोपाला गाडगे बाबा गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
माय बाप हो, छत्रपती शिवराय ज्या ज्या वेळेस लढाईला जात होते त्यावेळेस त्यांनी आपल्या सैनिकाले सक्त ताकीद दिली होती की तुम्ही शेतीमधून जात असताना शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही धक्का लागणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आणि एवढा मोठा राजा जो शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही काडीला धक्का लागू देत नव्हता. काही छत्रपती शिवरायाचे प्रसंग भरपूर आहेत बापा. शाहिस्ते खान ज्या वेळेस लाल महालात घुसतो आणि शाहिस्ते खान लाल महालात घुसल्याच्या नंतर शिवरायांना कळतं की शाहिस्ते खानाने लाल महालामध्ये सवारी केलेली आहे. त्यावेळेस छत्रपती शिवराय शाहिस्ते खानावरती धावून जातात आणि शाहिस्ते खान खिडकीतून जसा पळायला लागतो तसं त्याची 3 बोटं छाटली जातात. परंतु पळता पळता एक मुस्लिम समाजाची महिला त्या लाल महालामध्ये चुकून विसरून राहते आणि नंतर मग शोधल्या जातं की आपली बाई काही दिसत नाही, कुठे गेली असेल, काय झालं असेल. त्यावेळेस एक मुस्लिम सरदार सांगतो की अपनी बीबी उधर लाल महल में है. त्यावेळेस तोच मावळा सांगतो, त्याच्यातलाच एक माणूस म्हणतो की अरे, जी जर छत्रपती शिवरायांच्या ताब्यात असेल तर मग तिच्या केसालाही धक्का लागणार नाही. एवढं मोठं सामर्थ्य मित्रांनो या राजाने लोकांपुरती दाखवून दिलेलं आहे. आज मला सांगायला तुम्हाला आनंद वाटल का इथं लई मोठे तरुण पोरं बसलेत बापा, आणि काही काही पोरं तर शिवाजी राजाची सारखी दाढी राखतात, शिवाजी राजासारखं चंदन लावतात आणि ज्या ज्या वेळी ते गावाने फिरतात त्या त्यावेळी त्याच्या नजरा पहा कशा असतात. काले सुटलं, पोरी शाळेतून बाहेर चालल्या की कसा माल आहे म्हणून ते करतात. अरे तुम्हाला जर छत्रपती किल्ले जिंकण्यासाठी त्यांनी निघले त्यावेळेस त्यांनी कोणत्याही प्रकारचं मुहूर्त शोधलेला नाही. त्यांनी कधीही गड किल्ले जिंकल्याच्या नंतर सत्यनारायणाची पूजा घातली नाही. म्हणजे किती विवेकवादी आणि किती विज्ञानवादी हा राजा असला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये ज्या वेळेस छत्रपती शिवरायांना बाल शंभू राजासोबत कैद केलं जातं मायबाप हो, त्यावेळेस मदारी मेहता नावाचा माणूस छत्रपती शिवरायांची भूमिका घेतो आणि त्या लाल किल्ल्यामध्ये थांबतो आणि छत्रपती शिवरायाने बाल संभाजींना मिठाईच्या पेटाऱ्यामधनं सुखरूप बाहेर काढतो. त्याला हेही माहीत होतं की इथे शिवाजी गेल्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. तरुणाईला जे गुटखा पुडी, शितार पुडी 10-10 वर्षाचे डेंगर झालेत आणि ते हे व्यसनाच्या आहारी जातात. आपण सगळेजण एकदा प्रत्येकाला जर देवानं दोन हात दिले असतील तर सगळ्यांनी दोन हात वरी करायचे आणि गाडगे बाबाचं भजन करायचंय. बोला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला. आणि माणूस कुठला द्यायचा आहे तर तो छत्रपती शिवरायासारखा विचाराचा माणूस आपण दिला पाहिजे. तेव्हाच गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली या सगळ्या संत समाज सुधारकाच्या विचाराचा आपण जपणूक केली असं होईल. या ठिकाणी कीर्तन रूपी याला समारोप करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.